राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे की 20 ते 25 वर्ष झालं अजितदादा पवार गटाचा जो उमेदवार आहे, जे उमेदवार त्याची पत्नी आहे आणि तो स्वतः त्या पक्षाचा शहराध्यक्ष आहे, ह्यांनी स्वतः बाईट त्याच्या एका मित्राला बोलताना सांगितलंय की तू दिपक देशमुख बरोबर राहू नको, ते धनंजय मुंडेच्या रडारवर आहेत आणि तू त्याच्याबरोबर राहशील तर वेगळंच काहीतरी होईल, अशी त्याला मी रडारवर आहे ह्यांनी स्पष्टपणे त्यांनी कबुली दिलेली आहे. पुन्हा आमचा अण्णा लगेच येणार आहे, ते सगळं बरोबर करणार आहे, ही सुद्धा त्यांनी त्याची क्लिपमध्ये क्लिअर उल्लेख केलेला आहे. अशा क्लिपा प्रत्येकाला धमक्या दिलेल्या, प्रत्येक उमेदवाराला धमक्या दिलेल्या, प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराला मॅनेजमेंट करण्यासाठी त्यांनी बोललेलं. आता माझ्यापाशी सगळे लोक आहेत ज्याला ज्याला त्यांनी बोललेत, माझ्यापाशी सगळे पुरावे आहेत. ज्या ज्या उमेदवाराला धमक्या दिल्यात, कुणाला गोडीनं दाब टाकलाय, कुणाला ह्यांनी टाकलंय, कुणाला कुणाला तर उचलून नेलंय, ह्या परळीनं सगळं पाहिलेलं आहे. पण मला आत्ता एक सांगायचं आहे की माझ्या जीवाला धोका आहे, हे बी धनंजय मुंडे साहेबाकून, हे बी त्यांचाच माणूस, त्यांचाच जे आता नगरसेवक पती आहेत, माझ्या नगराध्यक्ष पती आहेत, त्यांच्या तोंडानंच त्यांनी कबूल केलं आहे. हे दिपक देशमुख बरोबर तू जर आमचे काही मित्र होते त्यांना बी सांगितलं तू त्यांच्या मागं दिसायलास, काल आमची बाईट झाली आपली, तर त्याला त्यांनी स्पष्ट फोन करून सांगितलंय की तू त्याच्या मागं दिसायलास, तू जर त्याच्या मागं दिसशील तर ते धनंजय मुंडेच्या रडारवर आहेत आणि अण्णा लवकरच यायला आहे. अशा पद्धतीनं त्याला सुद्धा दाब टाकून त्याला माझ्यापासून दूर राह, आता त्याच्याबरोबर दिसू नको, अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. माझ्याबरोबर आत्तापासून मी हीच मागणी करणार आहे सगळ्या पत्रकार परिषद आणि ह्याच्यात सुद्धा इलेक्शन कमिशनरला आणि कलेक्टरला सुद्धा की ह्या धर्माधिकाऱ्याची ह्या महिन्यातली सगळी रेकॉर्डिंग, त्याला काय म्हणायचं ते CDR तपासावा, ह्यांनी कुणाकुणाला अशा धमक्या दिल्यात परळीमध्ये, आणि आमदाराची सुद्धा करावा. आम्ही डायरेक्ट आमदाराला कधी बोललो नाही ह्या त्या पद्धतीनं हे विषय करतील, पण त्यांचाच माणूस ते सांगते धनंजय मुंडेच्या रडारवर आहे आणि अण्णा बाहेर यायला आहे, म्हणजे याचा अर्थ माझा सुद्धा नियम रडार म्हणजे नियम निशाणावर आहोत आणि माझा निशाणा त्यांना करायचा आहे. मी ह्याच्या आधी सुद्धा सांगितलं होतं, माझा सुद्धा मर्डर करायचा आहे त्यांना, माझा सुद्धा खून करायचा आहे, मी ह्याच्या आधी सुद्धा सांगितलं होतं. ह्याच्या आधी मी ज्यावेळेस त्यांच्यापासून बाजूला गेलो आणि नगरपालिकेच्या विषयी संबंधी मी ना त्या नदीचं आंदोलन करत होतो, त्यावेळेससुद्धा अशा पद्धतीनं त्या सोशल मीडियावर किंवा कुणाच्या तरी हातानं निरोप, त्यांना माहिती आहे की माझ्याकडे रेकॉर्डिंग होईल किंवा काहीतरी मी कुणाला सांगल, पण अशा कुणातरी अनोळखी माणसाबरोबर त्यांनी निरोप दिलेले आहेत, तू जास्त टुरटूर करू नकोस, तुला खलास करून टाकतो, तू जास्त माजल्यावणी करू नकोस, तू साहेबाच्या विरोधात बोलू नकोस, अशा पद्धतीनं मला धमक्या दिलेल्या आहेत. पण मी असल्या धमक्याला भीक न घालता मी आज पोस्टरची लढाई परळीकरांसाठी मी आत्तापासून इथवर आणली. तरीसुद्धा मला आता हे घ्यायचं कारणच हे की त्यांच्या सगळ्या क्लिपा आपल्याकडं आहेत आणि त्या मी प्रसार माध्यमाला देणार आहे. आणि मी आत्ता पोलीस स्टेशनला गेलो होतो, आज बी माझी कंप्लेंट घेतली नाही, माझ्या जीवाला धोका आहे म्हणून. आज बी साहेब नाहीत काय नाही, माझ्या तिथं नोंद आहेत. त्या दिवशी बी आम्ही गेलो होतो, बाबासाहेब देशमुखला काट्याने मारलं, जे की त्याच्या आज बी ओळख आहेत त्याची, त्याला हे करायचं आहे ते सुद्धा पूर्ण त्यांनी पोलिसनं आमचा कुठलाही हे घेतला नाही, अर्जसुद्धा घेतला नाही. पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या दापाखाली काम करतंय. एवढंच मला सांगायचं होतं. आमच्या जर जीवाला काही बरं वाईट झाले तर या क्लिपनुसार ह्याची जे कुणा कुणाचे नाव आहेत मी त्याच्या त्यांना जबाबदार धरणार आहे. आणि जे काही घडवतंय बाजीराव धर्माधिकारी जो आहे त्याच्या ते शातीर आहे, शातीर शातीर किडा म्हणतो तसं हे परळीतल्या सगळ्या लोकांना कशा कशा पद्धतीनं फोन लावलेत ह्याची CDR चौकशी करावी. आणि ह्यांनी ही तर आता एक टेप झालेली, पण ह्याच्या आधी सुद्धा ह्याच्या रेकॉर्डिंग आहेत, हे कुणाकुणाला काय काय बोललं ह्याचा सगळा CDR काढावा. आणि ह्याच्या तोंडून किती जणांचे ह्याला जे त्रास होतोय, ह्याच्या तोंडून किती जणांचे मर्डर झालेत हे सुद्धा त्या CDRमध्ये निघतील ही मला खात्री आहे. ह्याची CDR पूर्ण तपासावेत, ह्याचे कुठं कुठं फोन झालेत हे बघावं, कारण ह्याला एवढी आळीबाळी बुळबुळ करती, हे हळूहळू डवचित आहे. आणि आजचा प्रत्यक्षात काल झालेला घटना मी आता प्रत्यक्षात तुमच्या समोर जाहीर करायलो आणि ते क्लिप सुद्धा व्हायरल करतो. ती क्लिप.
नाही, ते नगरसेवक असल्यामुळे त्याच्या मागील 8 वर्ष
चला सरळ म्हणा, मग इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा.
काहीच हे केलं नाही त्यांना.
हे आहे बाबा, पण आता तुमच्या बहिणीच नगरात मी आहे ना, डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असलं सगळे मिळून करणार.
हो ना.
हा, पण ते कारण मी तुला आता आपण एवढे जीवाभावातले आपण सगळे मिळून करणं.
नाही नाही, बाकी काय नाही म्हणले भैया साहेबाचा फक्त. हो ना.
हा, पण ते जायचीच गरज नव्हती तिकडे.
नाही नाही, बाकी काय नाही. नाही, ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला कोणाला विश्वासात घेऊन दिलत नाही तिकीट.
पण मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे?
नाही, ते नगरसेवक असल्यामुळे त्याच्या मागील 8 वर्षापासून आम्हाला काहीच हे केलं नाही त्यांना.
हे आहे बाबा, पण आता तुमच्या बहिणीच नगराध्यक्ष होणार होत्या ना.
हो ना. नाही नाही, होणार तर आहे तसं.
हा.
100% मला अभिमान.
नका त्यासोबत फिरू दीपक सोबत आता, ते साहेबांच्या रडारवर आलंय सगळं.
नाही नाही. हो हो हो.
हा, आणि आता अन्नाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले, सर भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता?
बर बर बर.
नका थांबू त्याला, सरळ म्हणा मग इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा, झालं म्हणा आता माझ्या आणि भैयाचे संबंध आहेत म्हणा आता, ते नाराज झालेत म्हणा आता.
बर बर बर. हो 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 सर.
डायरेक्ट सांगा त्याला, म्हणजे ते त्रास देत नाही. उद्या कामं करायचे, रजिस्टर करून घ्यायचे सगळे आपल्याला.
हो हो हो. भाई साहेब, ते नगरसेवकाचा आपलं लय दिवसानं जमत नव्हतं.
हा, मी आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम करा ना तुम्ही.
हो, ते तरी पण ते नंतर त्या सोबत जाण्यामुळे गल्लीतल्या पोराला त्रास जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा. ते म्हणा त्याच्यासोबत नकोच.
हो, पण त्याच्यावर काय रुकणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे?
हो ना.
आता तिथं सुनील राव आहेत सगळे, मला त्याला सांगा, मला सांगा काय विषय आहे.
बरं बरं बरं.
नका राहू तुम्ही गणू, नका राहू तिथे आता.
हो हो.
हा.
काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय त्याने पैसे दिले का?
नाही नाही, काहीच नाही, एक रुपया नाही घेतला, कुणाकुणाच नाही घेतला.
कशासाठी काय काय गरज नाही ना.
ते ते म्हणजे थोडं नाराज झालतात, एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत त्यांना त्यांना डबल दिल्यामुळं.
तिकीट नाही बाबा, पण त्यांनी तरी तिकीट दिलं काय?
हा.
त्यांनी तरी तिकीट दिलं काय मग?
नाही ना, तिकीट घेऊ म्हणून मागे लागले होते. मग तर ते एक तर आमचा भारतचा विषय होता.
हम्म.
भारतनं आम्ही सगळे मिळूनच नियोजन लावलं होतं सगळं. वर साहेबाला बोलला होता 2 वाजता.
हम्म.
साहेब म्हणले 2 वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले, मीटिंग लावतो म्हणले, काय ते भांडण नाही म्हणले त्या वार्डामध्ये.
हो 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 हो.
हा, असं सगळं साहेबांना सांगितलं, तर नंतर अचानकच 2:45ला तिथंच जाहीर करून टाकलं.
ठीक आहे, करा आता, हा व्यवस्थित करा.
हो हो.
तिकीट करता का?
हा नेमका कोणाकोणामधला संवाद आहे?
एक आपला कार्यकर्ता आहे सुनील मस्के म्हणून, त्याला त्याचा फोन आहे भैया धर्माधिकारीचा. आणि हे अशा हजार फोन आहेत, एकच नाही आहे, असं दाब टाकायचे हे ते हजार फोन आहेत, हजार रेकॉर्डिंग आहेत. पण मी रडारवर आहे, मला हे दाखवायचं आहे. आणि त्यांनी नगरपालिकेच्या जागा कशा रजिस्टर करायच्यात मी तुम्हाला करून देतो, ओपन पेस करून देतो, रजिस्टर करायच्या राहिल्यात.
क्लिप्स आहे कशा ही क्लिप मतदानानंतरची आहे.
आत्ता काल आपली बाईट झालेली, ते माझ्या मागं जे पोरं होते त्यांच्यासाठी ते त्यांना फोन करून सांगितलं तुम्ही त्याच्यावर राहू नका आणि ते रडारवर आहे, म्हणजे त्यांचा बी काही होईल माझ्यामुळं, अशा पद्धतीचं ते बोलणं होतं.
म्हणजे दीपकराव साहेबाच्या रडारवर म्हणजे ह्यांचा आता मर्डर खून होऊ शकतोय.
आणि अण्णा येणार आहेत लवकरच बरोबर करू, म्हणजे
आणि हा, आणि पुन्हा दुसरे देशमुख आता हेच आहेत, संतोष नंतर दीपक देशमुख आणायचा
दुसरे देशमुख
रडारवर. मी ह्याच्या आधी म्हणलं होतं की माझा हा त्यांनी म्हणले बी होते, हा
रडारवर असं. आणि पुन्हा नगरपालिकेच्या आता आदेश आहे सगळ्या रजिस्टर तुम्हाला करून देतो, ओपन पेस असतील, जागा असतील, म्हणजे नगरपालिका अगोदरच रजिस्टर निकालाच्या अगोदर रजिस्टर कोणत्या तयार झालेत ते. त्यासाठी आता दीपक राणाला संरक्षण देणं पोलीसचं महत्वाचं आहे.
आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं, आम्हाला तोंडी येऊन सांगायला, आता तोंडी काय मी काय कॅमेरा घेऊन फिरू का, कोणतरी येते अनोळखी सांगतोय तुझं असं करील, तुझं तसं करील, तुझं तसं करील, म्हणजे आम्ही इलेक्शन लढायचं नाही.
पोलीस खात्याला
हजार आता हे समीर आहे आमचा, ह्याचा आता पक्षाचा फॉर्म आहे आणि ह्याच्या घरी माणसं पाठवायलेत, फॉर्म काढून घ्या.
फॉर्म काढून घ्या.
ऐका, जे मी तर माझं सांगत नाही, पण जे कोणी त्यांचं न ऐकून फॉर्म आहेत, अपक्ष फॉर्म आहेत, ह्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. माझंच नाही, अपक्ष जे आहेत ह्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. त्यांचं जे ऐकून काम नाही केले ह्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. कारण असं घटना परळीमध्ये खूप वेळेस घडलेल्या आहेत.
यावर तुम्ही पोलीस अधिकाऱ्याकडे.
आत्ता जाऊन आलो, सकाळपासून दोनदा गेलो, दोनदा माझ्या एंट्री आहेत, एकदाही त्यांनी तिथं नाहीतच, माझी कंप्लेनच घ्यायला तिथं नाही आहेत.
साधारणतः
SPला सुद्धा आता SP साहेबाकडे आम्ही जाऊन आता कंप्लेंट करणार आहोत.
आपल्या पक्षाच्या आणि इतर अपक्ष किती जण गुन्हा दाखल झाला आहे?
अपक्ष एकच आहे आणि माझ्याच पक्षाचे तिन्ही बी आहेत, कुणावरच बाकीचा गुन्हा नाही. तुम्ही व्हिडिओवर जर बघितलं, तिथं पाहिलं तर सर्वच पक्षाचे लोक आहेत घोषणा द्यायलेले,
फक्त आमचे शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबाच्याच पद्धतीवर गुन्हे दाखल केले, सर्वच गुन्हे दाखल करायला पाहिजे. सर्व पक्ष
कुणालाच नाही केलं. फक्त आम्ही दोघा चौघांनी इतर म्हणून टाकलं. ते इतर म्हणजे त्यांना नाव माहीत नाहीत का? तिथं सगळेच दिसतेत ना त्या टीव्हीवर मध्ये किंवा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेच पक्षाचे दिसतेत. फक्त फक्त आमच्यावरच त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी त्या दिवशी तिथून जाऊन रात्री न थांबायचं कारणच ते की त्यांच्याबरोबर 2-3 गुंडाचे ते कुणाला पास देतील किंवा हे म्हणून मला मधीच मारून टाकतील त्या खाली त्या पार्किंगमध्ये, म्हणून मी त्या दिवशी झोपायला सुद्धा गेलो नाही, बाहेरून फक्त सही करून आलोच निघून. आणि कारण हे यंत्रणा, पोलीस यंत्रणा हे सगळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चालते. अहो मध्ये बसलेले आम्हाला हाकलून लावले.
काय पुढील भूमिका काय राहील?
आमची काय भूमिका? आता मरणाला तयार आहेत, तुम्हाला मारायचंच असल्यास आम्हाला लढूच द्यायचं नसेल तुम्हाला कुणाला, किंवा आमच्या कुणालाही नगरसेवक अपक्ष उभा टाकले, ह्यांना धमक्या, त्यांना धमक्या, त्यांना धमक्या, तर आम्ही मरायला तयार आहेत. आता शेवटी आम्ही कफनच घेऊन आलोत बाहेर.
तुम्ही जो उल्लेख केला होता की प्रभाग क्रमांक 1, 11 आणि 12 यामध्ये जो बोगस मतदान झालेलं आहे किंवा तिथं जे फेराफेर झालेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही निवडणूक विभागाकडे तक्रार केली का? त्याचं काही तुम्हाला रिप्लाय?
तक्रार सुद्धा दिलंय, त्याचा अभिप्राय नाही, काही नाही. इथं आम्ही लाटकर साहेबाला म्हणलो, ते म्हणलं जा कोर्टात. आम्हाला असं कसं बोलायला तुम्ही? आता जे जे मध्ये कॅमेरा आहेत त्याच्यात बघा ना तुम्ही, ते लगेच सांगते हे बंद होते म्हणून. कॅमेरे सुद्धा, कॅमेरामध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो साहेब, पोलीस आणि तिथला जो अधिकारी होता मध्ये, काय कोणता अधिकारी म्हणते ते मत त्या ह्याला झोनल अधिकारी, ते सुद्धा उठून बटणं दाबत होता. एवढी भीषण अवस्था आम्ही एवढं सांगून प्रत्येक वेळेस पत्र देऊन सुद्धा ह्या 3 बूथवर अशा पद्धतीनं घटना झालेल्या आहेत. कारण ते मधीच बसून मधी कारभार करत होते, मधीच बटणं दाबायचे. हे प्रत्यक्षात तुम्हाला जर त्याचे ते हे जर पाहिले CCTV तर त्याच्यात दिसेल तुम्हाला.
प्रत्येक वेळेला एक आरोप होतो तुमच्यावर की तुम्ही स्टंटबाजी करताय, तुम्ही विनाकारण काहीतरी एक चर्चा करतायत.
बरं साहेब, हे स्टंटबाजी असले तर मग माझं केलं ना तुम्ही, महाराष्ट्रात सगळं चालू आहे ना. उलट मलाच त्या अधिकाऱ्याने, जे लाटकर साहेब आहेत ते म्हणलं ते गादी, पलंग, सोफा सेट, उशा, झोपायचं, दुसरं तोंडाने काही बी सांगितलं. ह्या अधिकाऱ्याला जमतंय का, हे शोभतंय का? ह्या पद्धतीनं जेवढं पत्रात आहे तेवढंच त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. एखादा राजकारणी असल्याने बोलतोय तो, आणि हिंमत तशी बघा ना त्याची, तिथं तर समोर नाही पण सगळं काम करून मोकळा. आता आम्ही त्यांना सांगितलं 12मध्ये असं झालंय तसं झालं, तर ते म्हणते कोर्टात जा. म्हणजे आता मग तुम्ही निर्णय अधिकारी कशाचे आहेत? तुम्हाला ते सगळ्याला मीडियाला घेऊन ती CCTV तपासले पाहिजेत 11, 12 आणि 1ची. तर यांची कुठली भूमिका नाही, गप. म्हणजे त्यांनी करायचं ताकदीनं सगळं करून बसायचं आणि आम्ही कोर्टात खेटत बसायचं, आम्हाला न्याय नाही द्यायचा.
ज्याचं मतदान नावच नाही त्याचा मतदान केंद्रात वावर आहे बरोबर.
नावच नाही त्याचे मतदान झालेत. ऐका, वावर किती ग्रामीणचे माणसाचा वावर आहे मध्ये, आमच्याकडे व्हिडिओ आहेत, सगळं आहे, तरी त्यांचं कुठलं दखल नाहीये.
एक मध्ये बघा माणसं ग्रामीणचे सांगा, कॅमेरा काय?
कॅमेऱ्याला कॅळ्या बॅग लावल्यात, कुठले कॅमेरे वाकडे केलेत आणि ज्या बूथवर आम्ही नाव घेतलेत आम्ही सगळ्या परळीचं काही म्हणलो नाही, कारण जिथं घटना घडल्या तिथलंच आम्ही प्रत्यक्षात, मी स्वतः 12 नंबरला होतो, 12 नंबरला काय काय झालंय हे आम्हाला प्रत्यक्षात माहिती आहे आणि आम्ही सांगितलं तर कुठलाही हे नाही. आम्हाला फक्त आता मीडियाचा आधार वाटतोय थोडा, बाकीचं तर काय पोलीसकडे काही विषय नाही आणि अधिकाऱ्यावर बी कुठला विषय नाही, कारण खूप दबावाखाली येतं. जे काय आहे ते आम्ही मीडियापाशी सांगून गप्प बसायलो.
तुमच्यावर एक दुसरा एक असा आरोप होतोय, तुम्ही अधिकारी जात पाहून त्यांना त्रास देता असं.
हा मग हेच सांगालो ना, ते जे गुंड कोण आलते का जात पाहून म्हणलेले, मग हे तिन्ही बी अधिकारी एकाच जातीत आहेत ना. आणि मी काही जात पाहून काय त्याला काही वेगळं काय बोललो का? मी माझ्या हक्काचं मला पास मागू लागलो, काहीच विषय नाही. मग अधिकाऱ्याची जात पाहून म्हणलं असतं तर सगळ्याच म्हणलं असतो ना.
अर्ज छाननीमध्ये जे प्रकरण फेटाळले होते आणि न्यायालयात गेले होते, जवळपास सगळे प्रकरण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाच्या विरोधामध्ये गेलेले आहेत.
मग हेच
त्याबाबत त्या निर्णय अधिकाऱ्यावरती काही कारवाई व्हावी म्हणून तुम्ही मागणी करणार आहात का?
आता हे करावंच लागेल ना, कारण पुन्हा बोला ऐका ना, आमचा एकच प्रश्न पूर्ण झाला नाही तर दुसरा दुसरा तिसरा हे निर्माण करीत चाललेत आणि आम्ही कुठवर त्यांच्या मागं असं पाठपुरावा करायचा असतं. साहेब, ह्या अधिकाऱ्यानेच निर्णय व्यवस्थित द्यायला पाहिजेत. ज्या नियमाप्रमाणे ते नियम सांगतात आणि खोटं काहीतरी करून मोकळं होते, नियम सांगतात खोटं काहीतरी करून मोकळं होते. पण आम्ही आता एवढा मोठं जर आता जनतेचा जे विश्वास आहे, जिथं मतपेट्या ठेवलेल्या आहेत तिथून सुद्धा आम्हाला हाकलून लावायचं म्हणल्यास ह्याच्यापेक्षा अजून काय. आम्ही तिथली सुद्धा CCTV मागविण्याला पत्र दिलेलं आहे, पण त्यांचं आता ते देतात का नाही हे ह्याच्या आधी सुद्धा बोगस कामाचे आम्ही हजारो वेळेस पत्र दिलेत, त्याचं अजून अद्याप काही नाही आहे. इथं SIT नेमून किंवा मोठे उच्चस्तरीय ह्या सगळ्या गोष्टीचं गुन्ह्याची तपासणी व्हावं ही सुद्धा आम्ही एकदा आता शासनाला तुमच्यामार्फत मागणी करायच लागलो आणि शासनाला सुद्धा पत्र उद्या आम्ही सगळ्या गोष्टीचं आम्ही एकदा सगळ्या गोष्टी घडलेल्या रितसर हे देणार आहोत. अजून 4 दिवस निवडणूक लांबू द्या, पण ह्या जे 11, 12 आणि ह्याचं प्रत्यक्ष आत्ताच कॅमेरे उघडून वरच्या हायेस्ट लेवलचे कोणतरी अधिकारी बोलून त्यासमोर 11, 12 आणि 1 वरचे कॅमेरे उघडून ते पाहावं आणि त्याच्यात जर बोगस सगळं काय आदळलं असलं, बाहेरगावचे लोक ये जा करायलेले, गुंड प्रवृत्तीचे लोक त्याच्यामध्ये फिरायलेले जर दिसत असतील किंवा बोगस मतदान अधिकारी बटन दाबायलेलं पोलिसात देखत हे जर दिसले तर त्यांनी ताबडतोब ते सगळ्याचं इलेक्शन थांबवून परत इलेक्शन घ्यावं ही आमची मागणी आहे.